चेनमध्ये रनर वेगवेगळ्या पद्धतीने आपण टाकू शकतो आणि तीन वेगवेगळ्या पद्धती मी तुम्हाला इथे सांगणार आहे. कुठेही आपण चमच्याचा वापर करणार नाही आहोत किंवा दोऱ्याचा वापर न करता आपल्याला हे तयार करायचं आहे. तर इथे जे आहे ते मी चेनमध्ये रनर टाकत आहे, पण तुम्ही अशा पद्धतीने जर चेनमध्ये रनर टाकलं तर अशा पद्धतीने तुमचं रनर जे चेन जे आहे ते अशा पद्धतीने फुगत असेल. या फुगण्याचं कारण म्हणजे तुमचा कोणत्याही एका बाजू जी आहे ती तुमची मोठी असते, त्यामुळे चेन जी आहे ती फुगते. तर पहिला मुद्दा म्हणजे रनरचा जो गोल भाग आहे तो आपल्याला चेनमध्ये टाकायचा असतो आणि हा चौकोनी भाग असतो तो आपल्याला टाकायचा नसतो. जो गोल भाग असतो तो आपल्याला चेनमध्ये टाकायचा असतो. रनरचा गोल भाग जो आहे तो चेनमध्ये टाकायचा असतो. तर आपण जे आहे ते पहिली पद्धत बघणार आहोत. तर पहिली पद्धत बघण्यासाठी आपण चेन जी आहे ती थोडीशी ओपन करून घेणार आहोत आणि आपल्याला जो आहे तो तिरकस जो आहे तो असा कट द्यायचा आहे, म्हणजे आतमध्ये जो आहे तो कट आला पाहिजे, असा तिरकस आपल्याला कट द्यायचा आहे. आणि जो कोना जो आहे तो कपड्याचा आला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही ज्या बाजू ज्या आहेत त्या अशा पद्धतीने तिरकस आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर ही खूप छान पद्धत आहे चेनमध्ये रनर टाकण्याची, ही पहिली पद्धत आहे. तर आपल्याला कोणतीही एक बाजू जी आहे ते गोल साईड ज्या साईडने आहे रनरचा त्या साईडने आपल्याला चेन जे आहे र रनरमध्ये आतमध्ये टाकायचं आहे. कोणतीही एक बाजू तुम्ही टाकू शकता. तर एक बाजू जी आहे ती मी टाकलेली आहे आणि दुसरी बाजू जी आहे ती अशा पद्धतीने टाका. तर आणि थोडीशी प्रेस करावी लागते ही बाजू जी आहे, जर तुम्ही प्रेस केली नाही तर ही चेन जी आहे ती फुगेल. तर अशा पद्धतीने जे आहे ते दोन टोकं जे आहेत ते आपल्याला असे व्यवस्थित पकडायचे आहेत आणि आणि जर तुम्ही व्यवस्थित पकडलं नाही तर अशा पद्धतीने रनर जे आहे ते बाहेर येऊ शकतं. तर अशा पद्धतीने जे आहे ते मी एका बाजूने टाकून घेतलेलं आहे. एका साईडने ते इझिली जातं ते आतमध्ये, तर दुसऱ्या साईडने थोडंसं असं प्रेस करायचं. प्रेस केल्यानंतर ते थोडं आतमध्ये जातं आणि त्यानंतर हे दोघं जे टोकं आहेत ते आपल्याला पकडायचे आहेत व्यवस्थित. असे पकडल्यानंतर रनर जे आहे ते थोडंसं आतमध्ये ओढायचं, इझिली आतमध्ये रनर जे आहे ते जातं चेनमध्ये. तर बघू शकता खूप सोप्या पद्धतीने तुम्ही चेनमध्ये रनर टाकू शकता. तर कुठेही मागे पुढे झालेला नाही आहे, बघू शकता कुठेही जे आहे चेन जी आहे ती फुगलेली नाही आहे, व्यवस्थित रनर जे आहे ते आतमध्ये गेलेलं आहे आणि चेन जी आहे ती खूप व्यवस्थित बसते अशा पद्धतीने जर तुम्ही रनर आतमध्ये टाकलं तर. तर त्यानंतर आपल्याला जे आहे ती आता दुसरी पद्धत बघणार आहोत आपण. जेव्हा जेव्हा आपण चेन जी आहे ती अशी घेतो आणि ते सरळ भाग असतो चैनीचा, बंद भाग जो असतो तो चैनीचा सरळ असतो, तेव्हा तुम्ही अशा पद्धतीने जे आहे ते रनर आतमध्ये टाकू शकता चेनमध्ये. तर हे जे आहे ते सुरुवातीला जो आहे तो चेनचा पहिली जी वायर आहे ती थोडीशी बाहेर ओढायची आहे अशा पद्धतीने हळूवारपणे पहिलाच टोक जो आहे तो ओढायचा आहे, जास्त चेन जी आहे ती बाहेर काढायची नाही आहे, थोडासा टोक काढायचा आहे अर्धा इंचापेक्षा कमी. तर अशा पद्धतीने जर तुम्ही जास्त काढला तर याचे धागे जास्त निघतात, तर त्यामुळे अशा पद्धतीने मी थोडंसं जे आहे ते वायर जी आहे ती बाहेर काढून घेतलेली आहे. तर इथे जे आहे ते थोडीशी चैन चेनमध्ये जे आहे थोडीशी वायर जी आहे ती बाहेर काढून घ्यायची आहे. त्यानंतर जे आहे ते रनरचा जो गोल भाग आहे त्यामध्ये वायर जी आहे ती आतमध्ये टाकायची आहे, फक्त वायर टाकायची आहे, वायर आत आपल्या हातात येईल अशा पद्धतीने आपल्याला वायर जी आहे ती बाहेर काढायची आहे. तर अशा पद्धतीने फक्त आपल्याला हे वायर जे आहे ती पकडली तरी जे आहे ते रनर आतमध्ये जातं, खूप इझिली जातं. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही रनर जे आहे ते चेनमध्ये आतमध्ये टाकू शकतात. तर खूप सोपी पद्धत आहे चेनमध्ये रनर टाकण्याचं. जर कोणतीही एक बाजू जी आहे ती मोठी असेल तर चेन जी आहे ती फुगते, तर व्यवस्थित जे आहे ते अशा पद्धतीने फक्त आपल्याला अशा पद्धतीने जे आहे ते गोल भागामध्ये जे आहे ते वायर पुढे ढकलायचे आहे, फक्त वायर बाहेर आली पाहिजे. अशा पद्धतीने आपण जे आहे ते फक्त आता इथून पुढे रनर अशा पद्धतीने ओढलं तर बघू शकता दोन्ही साईड जे आहे ते सारखे असल्यामुळे चेन जे आहे ते कुठेही मागे पुढे होणार नाही. अशा पद्धतीने चेन जे आहे ते रनरमध्ये टाकायचे आहे, म्हणजे रनर जे आहे ते चेन जे आहे ते फुगत नाही आणि रनर जे आहे ते व्यवस्थित बसतं. तर बघू शकता सुरुवातीला सरळ जो भाग आहे तो सरळच आहे, तो मी कट केलेला होता. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही चेनमध्ये रनर टाकू शकता. त्यानंतर जे आहे ते चेन जी आहे ती कपड्याला कशी लावायची, चेनचा जो सरळ भाग आहे तो जो आहे हा उलटा भाग आहे चेनचा आणि चेनचा सरळ भाग जो आहे तो कपड्यावरती अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि एकदम काठावरती आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. जिथे आपण रनर टाकतो त्या बाजूला जो आहे तो स्पेस असतो, मोकळा स्पेस असतो, तो शिवण्याचा असतो, तिथे आपल्याला टीप जी आहे ती मारायची असते, टीप टाकायची असते. तर अशा पद्धतीने जे आहे ते मी काठा काठावरती टीप जी आहे ती मारून घेणार आहे. क चैनीचा सरळ भाग जो आहे तो कपड्यावरती असला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला चैन जी आहे ती इथे शिवून घ्यायची आहे. तर मी चैन इथे सरळ शिवून घेतलेली आहे आणि शेवटची दोघे दोघं ज्या बाजू आहेत त्या लॉक करून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने जे आहे ते चैन जी आहे ती लावलेली आहे मी. त्यानंतर टॉप स्टिच कसं करायचं, तर अशा पद्धतीने जर तुम्ही नवीन असाल तर अशा पद्धतीने तुम्ही टॉप स्टिच करा. तर इथे अशा पद्धतीने आपल्याला एकदम काठावरती जो आहे तो चैनीचा जो भाग आहे एकदम काठाचा तिथे आपल्याला टॉप स्टिच करून घ्यायचा आहे. जो आपला रफ पॅचेस असतात ते पण दाबले जातात आणि चैन जी आहे ती रनर्समध्ये सुद्धा अटकत नाही जर तुम्ही अशा पद्धतीने टॉप स्टिच केलं तर, तर धागे दोरे सुद्धा निघणार नाही. तर अशा पद्धतीने मी टॉप स्टिच करायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने जे आहे ते कपड्याला जे आहे ते चैन जे आहे ती लावायची आहे. त्यानंतर यामध्ये सुद्धा मी तुम्हाला रनर टाकून दाखवणार आहे.
तर बघू शकता अशा पद्धतीने जे आहे ते टॉप स्टिच करायचं आहे किंवा तुम्ही ह्या साईडने सुद्धा टॉप स्टिच करू शकता जर तुम्हाला प्रॅक्टिस असेल तर. तर मी वरूनच अशाच पद्धतीने करत असते, टॉप स्टिच वरूनच करत असते. त्यानंतर जो आहे तो आपल्याला याच्यामध्ये रनर टाकायचा आहे. तर आपल्याला चेनचा फक्त इथे एकच भाग लागणार लागणार आहे. तर मी यामध्ये रनर कसं टाकणार आहे तर बघू शकता मी दोन्ही ज्या बाजू आहेत चैनच्या ज्या बाजू आहेत बघू शकता एक बाजू जी आहे ती छोटी आहे चैन लावलेली मी आणि एक बाजू जी आहे ती मोठी आहे. जेव्हा आपण चैन कपड्याला लावतो तर कोणतीही एक बाजू मोठी ठेवायची आहे आणि कोणतीही एक बाजू जी आहे ती अशा पद्धतीने छोटी ठेवायची आहे. बघू शकता कपड्यापासून जे आहे ती चैन एक किती मोठी आहे आणि एक किती छोटी आहे. अशा पद्धतीने चैन जी आहे ती कपड्याला लावायची आहे. त्यानंतर मी इथे रनर कसं टाकायचं अशा पद्धतीने कपड्याला लावल्यानंतर चैन, तर रनरचा जो गोल भाग आहे तो आधी मोठ्या जी मोठी मोठा भाग आहे त्यामध्ये आपल्याला आधी चेन टाकायची आहे रनरमध्ये आणि मग जी छोटी बाजू आहे चेनची ती आत आतमध्ये टाकायची आहे रनरच्या गोल जिथे भाग आहे तिथे आणि थोडंसं प्रेस करायचे आहे, पुढे ढकलायची आहे चेन आणि त्यानंतर इझिली जी आहे ती चेन जी आहे ती रनरमध्ये जाते. अशा पद्धतीने जे आहे ते तुम्ही रनरमध्ये चेन जी आहे ती टाकू शकता. तर याचा जो व्हिडिओ आहे तो सुद्धा मी बनवलेला आहे, तो तुम्हाला नंतर बघायला मिळेल, उद्या किंवा परवा बघायला मिळेल मिळेल. तर अशा पद्धतीने जे आहे ते चेनमध्ये मी तीन प्रकारे रनर कसं टाकायचं, शिवल्यानंतर कसं टाकायचं तेही मी तुम्हाला आज दाखवलेलं आहे. तर इथून पुढे तुम्हाला कधीही अडचण येणार नाही. तर कुठेही आपण चेनचा किंवा दोऱ्याचा वापर न करता आपण चेनमध्ये रनर कसं टाकायचं किंवा चेन कपड्याला कशी लावायची ते मी तुम्हाला आज दाखवलेलं आहे. खूपच सोप्या पद्धतीने आपण रनर जे आहे ते चेनमध्ये टाकू शकतो.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.